नमस्कार, मी शिल्पा, Shilpa's kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत फिश करी. ही रोहू फिश आहे, ही 1 kg आहे. यामध्ये मी 1 teaspoon salt, 1 teaspoon turmeric powder आणि 2 लिंबाचा रस टाकून त्याला मॅरिनेट करून ठेवलेला आहे अर्धा एक तास. हे अद्रक लसूणची पेस्ट, कांदा लसूण मसाला आणि लाल मिरची पावडर 2-2 चम्मच. हे कांदा आणि खोबर आणि गरम मसाला याची पेस्ट आहे. याचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर लवकरच अपलोड करणार आहे. हे 4 चम्मच मी तेल घेतलेलं आहे आणि आवश्यकतेनुसार पाणी. आता आपण फिश करी बनवायला घेऊ. गॅसवर पॅन ठेवलेला आहे, त्यात तेल टाकलेलं आहे आणि 1 चम्मच जिरा आणि अर्धा चम्मच हिंग. हिंग टाकल्यामुळे फिशचा जो स्ट्रॉंग स्मेल आहे तो निघून जातो.
वास आहे.
अद्रक लसूणची पेस्ट ॲड केलेली आहे. अद्रक लसूणची पेस्ट हलकीशी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण तिला तेलामध्ये 2 ते 3 मिनटं छान अशा प्रकारे परतून घेऊया. आपली ही पेस्ट गोल्डन ब्राऊन झाल्याच्या नंतर आपण त्यामध्ये लाल मिरची पावडर आणि जो कांदा लसूण मसाला आपण घेतला होता तो ॲड करूया. याला पण आपण 1 ते 2 मिनटं कमी गॅसवर परतून घेऊ. मसाला आपला परतलेला आहे. आता यामध्ये आपण कांदा, खोबर आणि गरम मसाला याचं जे वाटण केलं होतं ते टाकून परतून घेऊ. मसाला जळू नये यासाठी आपण त्यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकून घेणार आहोत. त्यामुळे आपला मसाला जळणार नाही आणि तो छानपैकी भाजला जाईल. मसाला छानपैकी परतलेला आहे. आता त्यामध्ये आपण जे मॅरिनेट केलेली फिश होती ती फिश ठेवूया. फिश मॅरिनेट केल्यामुळे त्या फिशच्या पीसेसला मीठ आणि लिंबाचा आंबटपणा एकदम छान लागतो आणि अशी मॅरिनेट केलेली फिश खाण्यासाठी खूप चवदार लागते. खूप चवदार आपली करी होते. आता मी याला 2 मिनटं गॅस 2 मिनिट 1 ते 2 मिनटं आपण ह्याला मसाल्यामध्ये वाफवून घेऊया. हे पहा, आपण मसाल्यामध्ये फिश वाफवून घेतलेली आहे. फिशला पूर्ण मसाला लागलेला आहे आणि मसाल्याला पण तेल चांगल्या प्रकारे सुटलेलं आहे. आता आपल्या आवश्यकतेनुसार आपण त्यामध्ये पाणी ॲड करूया. तुम्हाला ही फिश करी कितपत पातळ आणि घट्ट हवी आहे किंवा तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही त्यात पाणी ॲड करा आणि हलक्या हाताने फिशच्या पीसेसला पलटवून घ्या. पुन्हा मी ह्याला 2 ते 3 मिनटं पाणी टाकल्याच्या नंतर वाफ काढून घेत आहे. ही पहा, आपली फिश करी तयार आहे. फिश आपली पूर्णपणे कुक झालेली आहे. मस्त दिसते ना आपली ही भाजी. ही अशीच रेसिपी तुम्ही करून पहा, खूप टेस्टी होते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.